नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि क्रीडाविषयक कार्य निबंध. राजर्षी शाहू महाराज हे आधुनिक भारताच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांचा कार्यक्षेत्र केवळ सामाजिक सुधारणांपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी क्रीडाविषयक कार्यात देखील मोठे योगदान दिले आहे. छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे अधिपती होते. त्यांच्या काळात समाजातील प्रत्येक घटकाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी त्यांनी विविध उपाययोजना केल्या. शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय सोबतच क्रीडा क्षेत्रातही त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केले. राजर्षी शाहू महाराज यांनी क्रीडाविषयक कार्याला चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबवले. त्यांनी त्यांच्या राज्यात अनेक क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले. या स्पर्धांमुळे लोकांमध्ये क्रीडाप्रती आवड निर्माण झाली. विशेषतः कुस्ती आणि घोडेस्वारी यासारख्या पारंपरिक खेळांना त्यांनी प्रोत्साहन दिले. कोल्हापूर शहराला कुस्तीचे माहेरघर असे बिरुद मिळवून देण्यात शाहू महाराजांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या काळात कुस्ती हा खेळ अत्यंत लोकप्रिय होता. शाहू महाराजांनी कुस्तीच्या प्रसारासाठी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या, ज्यामुळे या खेळाला राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली.
कुस्तीपटूंना त्यांनी सर्वतोपरी मदत केली. त्यांना आर्थिक सहाय्य तसेच प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. यामुळे अनेक कुस्तीपटू देशविदेशात जाऊन आपले नाव कमवू शकले. घोडेस्वारी आणि अन्य पारंपरिक खेळांच्या विकासासाठी ही शाहू महाराजांनी विशेष प्रयत्न केले. त्यांनी त्यांच्या दरबारात अशा खेळाडूंना सन्मानित केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. त्यांच्या राजवटीत खेळ आणि खेळाडूंना दिल्या जाणाऱ्या सन्मानामुळे खेळाला एक वेगळा महत्त्व प्राप्त झाले. क्रीडाविषयक कार्याबरोबर शाहू महाराजांनी क्रीडांगणे, व्यायामशाळा आणि जलतरण तलाव यांची उभारणी केली. खेळाडूंसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी सुरू केलेल्या या परंपरेमुळे कोल्हापूर हे क्रीडाक्षेत्रात अग्रस्थानी राहिले आहे. शाहू महाराजांनी खेळांद्वारे समाजामध्ये एकतेचा संदेश दिला. खेळाच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांना एकत्र आणण्याचे कार्य त्यांनी केले. क्रीडा क्षेत्रातील त्यांच्या योगदानामुळे त्यांनी केवळ आपल्या राज्याचेच नव्हे तर देशाचेही नाव उज्ज्वल केले. अशा प्रकारे राजर्षी शाहू महाराजांचे क्रीडाविषयक कार्य हे त्यांच्या समग्र व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य घटक आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आणि कार्यप्रवृत्तीमुळे आजही त्यांना आदराने आठवले जाते. त्यांच्या क्रीडाविषयक कार्याचा आदर्श घेऊनच आजच्या पिढीने क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्याचे प्रयत्न करायला हवेत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.